या कारखानदारांनी गेले 2 महिने कोल्हापूरमध्ये बैठक झाली, एक रकमी FRP द्यायचं कबूल केले, कारण आपण आंदोलन करायचं होतं तोपर्यंत बैठक लावली आणि आंदोलनाची दिशा ठरवला. आम्ही गेलेले असताना तिथं बोलवून आम्हाला सांगितले आम्ही मिटवणार आहे आणि स्वतःहून त्या कारखानदारांनी सगळ्या सर्किट हाऊसला येऊन सांगितले आम्ही एक रकमी FRP द्यायला तयार आहे. आणि त्याच्यानंतर 2 महिने गेले तर अजून एक पै शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेले नाहीत. आणि आज बघितलं तर त्या तुकडे करायचं काम चालू केलेलं आहे. आज विचारताना म्हणतात सगळे छाननी होऊन जमा झालेले आहेत, पण आम्हाला सांगतात अजून जमा झालेले नाहीत. परवा भावानं सोमवारी पैसे जमा होणार आहेत, लक्षात ठेवा. आणि शेतकऱ्यांनी देखील मी एवढं सांगतो, कारण हे पैसे 2400 ते 2300 रुपये देणार आहेत, ह्याच्यानंतर 1 रुपया देत नाहीत, हे लक्षात ठेवा. अजून 8 दिवस कारखाने आता बंद ठेवलं तर चालेल, पण एक रकमी FRP घेतल्याशिवाय स्वस्त बसायचं एवढं लक्षात ठेवा. कारण हे मागचा इतिहास तपासून बघा, 380 बुडवले, साखरेचे दर पडलेत म्हणून काही वाटतं ते सांगतील तरी. आणि हे पैसे बुडवण्यासाठी सरकार आणि कारखानदार सगळ्यांनी मिळून डाव रचलेला आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण कोणी मग काही थोडी जण म्हणतील चालू करूया, तुमच्या हातात आहे काय करायचं ते, नंतर ते पैसे बुडवायचं काय एक रकमी घ्यायचं. आपण सगळ्यांनी 2 दिवस शांत डोक्याने विचार करा. 4 दिवस कारखाने पुढे गेले तर ह्या काय फरक पडत नाही. यावेळी 15 ते 20 टनानं घट आलाय. बघितलं तर तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांची, बऱ्याच लोकांची ऊस गेले असतील. खोडवं 25 आणि 30 टनानं पडालय, लावण 50 टनानं पडालय, याच्यात काय बदल आहे काय? मग असं असताना त्यात आणि घट झालंय आणि ह्यात आणि पैसे जर आमचे कमी दिले तर आपल्याला आणि बाकीचं सोसायटी देखील भागणार नाहीत आणि बाकीचं आपण ते कर्ज करून ठेवलंय ते देखील भागणार नाही. आपण 3000 मिळणार या हिशेबानं बाकीचे काही उलाढाली करून ठेवले ते मिटणार नाही. हा विचार करून सगळ्यांनी भावानो शेतकऱ्यांनी शांत डोक्याने विचार करावा. खासदार साहेबांनी उद्याच्या आंदोलनाची दिशा ठरवतील. आज आपण जाहीर झालं असं कळाल्यानंतर जयसिंगपूरमध्ये असेल, दत्तवाड भागात असतील, कुरुंदवाड असतील, ज्या त्या ठिकाणी हापीस बंद करून त्यांना आव्हान दिलेलं आहे की उद्या संध्याकाळपर्यंत ऊस हाय ते उचला आणि कारखाना बंद ठेवा. एकदा बघूया आमचा ऊस एकदा शेतातच राहू दे आणि त्यांचं कारखाने बी एकदा बंदच राहू देत असं मी आव्हान करतो.
एकदा बघायचं तर भावा काय अडचण आहे का आपल्या ऊस राहिला तर एकदा नुकसान होऊ दे, आयुष्याचं वाटोळं झालेलं आहे. आणि आत्ता शांत बसायचं नाही. आत्ता आपण ह्या कारखानदारांना आणि सरकारला दाखवून द्यायचं शेतकरी काय करू शकतो ते, एवढं लक्षात ठेवा. भावांनो, तुम्ही साथ दिला तर आम्ही उद्यापासून सगळी आपली जिल्ह्याचे नेते मंडळी असतील, आम्ही रस्त्यावर आहेत. आत्ताच फोन आलता नाईक साहेबांचा पोलीस स्टेशन मधनं, तुमच्यावर केसेस घातलेले आहेत 15,000, काही फरक पडत नाही, असा हजार केसेस झाला आम्हाला. आत्ता येतो म्हणून सांगा त्यांना, पोलीस स्टेशन मध्ये अटक करा, काही फरक पडत नाही. असे 100 केसेस माझ्या अंगावर आहेत, पण शेतकऱ्यांसाठी लढणारच आम्ही. आणि तुम्ही काही म्हटलं तर गेली आमदारकी बिमदारकी मी 50 वेळा सांगितलंय, काय फरक पडत नाही, त्याच्यासाठी राजकारण करत नाही, शेतकऱ्यांच्यासाठी करतो, एवढं लक्षात ठेवा. आणि आम्ही तुमच्या मनातला आमदार आहे, मला काय गरज नाही आमदारकी खासदारकीचे. तुम्ही एवढी साथ दिलाय आम्हाला भावानो, काय लायकी नसताना जिल्हा परिषद सदस्य झालो, तुमची एवढी ताकद मिळाली, कशाला पाहिजे आमदारकी खासदारकी, त्याच्यापेक्षा हे भारी आहे. त्या कारखानदारांना वाटत असतील सावकर मादनाईकला शिरोळला तिकीट मिळणार आहे, आमच्यावर तिकीट, काय फरक पडत नाही. मी आता काय बोलू नये ह्या घाण शब्दात सांगतो तुम्हाला, काही फरक पडत नाही. आज इथं निर्णय खासदार राजू शेट्टीने असा घ्यावा, हे FRP नाही दिली तर उद्यापासून का त्यांचा आमचा काही संबंध नाही. आणि हा निर्णय आपल्याला घ्यावाच लागेल, कारण त्यांनी दोन्ही संगनमताने आपल्याला खड्ड्यात घालायचं काम करायला, आपण काही फरक पडत नाही, आपण शेतकऱ्यांच्यासाठी लढणार आहे आणि आपली आमदारकी खासदारकी हे तुम्ही आहे, आम्हाला काही गरज नाही. भावांनो, हे शांत डोक्याने विचार करून निर्णय घेऊया. इथं आज आमचा बोलून सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि 2 मिनिटात मला संपवतो. जय.